नमस्कार मित्रांनो, जमीन खरेदी विक्री करताना अथवा जागा खरेदी विक्री करताना आपल्याला आपल्या तालुका दुय्यम निबंधक कार्यालयात जाऊन खरेदी विक्री करावी लागते. पण आता राज्य शासनाने यासाठी एक मोठा निर्णय घेऊन त्यात मोठा बदल केलेला आहे. आता तुम्ही राज्यात कोठेही कुठल्याही जमिनीचा व्यवहार म्हणजे खरेदी विक्री करू शकता. पूर्वी तुमची जागा ज्या तालुक्यात आहे त्याच तालुक्यात जागा किंवा जमिनीचा दस्त करण्याची परवानगी होती. दुसऱ्या तालुक्यातील व्यवहार करता येत नव्हता. या नवीन निर्णयाला शासनाकडून एक नाव दिले गेले आहे, एक राज्य एक नोंदणी. याच्या माध्यमातून येत्या 1 एप्रिलपासून म्हणजेच नवीन आर्थिक वर्षानुसार या निर्णयावर अंमलबजावणी होणार आहे. या योजनेमुळे आता छुप्या पद्धतीने सुद्धा जमीन जागेचा व्यवहार करता येणार आहे. जागा किंवा जमीन किंवा घराच्या खरेदी विक्रीसाठी दुय्यम निबंधक कार्यालय हे जवळजवळ प्रत्येक तालुक्यात आहे. पण आता सध्या या तालुक्यातील व्यक्ती दुसऱ्या तालुक्यात दुय्यम निबंधक कार्यालयात खरेदी करू शकत नव्हती, कारण त्या कार्यालयाची हद्द ही त्याच तालुक्यापर्यंत मर्यादित होती. अशी स्थिती आतापर्यंत होती. बऱ्याच शहरी भागात खरेदी विक्री करणाऱ्याची गर्दी खूप असते, त्यामुळे त्यांच्या व्यवहारांना खूप वेळ लागतो. त्यामुळे बाकीचे काम बंद करून एक दोन दिवस वाया जाऊ नयेत म्हणून एक राज्य एक नोंदणी ही योजना राज्य शासनाकडून राबविण्याची प्रक्रिया चालू आहे. त्याविरुद्ध ग्रामीण भागात खूप कमी दस्त नोंदणी असते, म्हणून शहरातले दस्त नोंदणीसुद्धा ग्रामीण तालुक्याच्या ठिकाणी होऊ शकतात. या वाढलेल्या व्यवहारामुळे राज्य शासनाला स्टॅम्प ड्युटी म्हणजेच मुद्रांक शुल्क खूप प्रमाणात वाढून राज्याच्या तिजोरीत भर पडणार आहे. सुरुवातीला ही योजना एका जिल्ह्यात राबवून त्याचा निष्कर्ष काय निघतो ते पाहिले जाणार आहे आणि त्यानंतर 1 एप्रिलपासून राज्यात ही योजना राबविण्यात येणार आहे. एक राज्य एक नोंदणी ही कार्यप्रणाली राज्यात राबविण्यासाठी या विभागाचे युद्धपातळीवर नियोजन चालू आहे. या प्रणालीमुळे वेळ वाचणार आहे, खरेदी ताबडतोब होणार आहे, खरेदी दस्त लवकर व्हावे म्हणून अतिरिक्त पैसे द्यायचे वाचणार आहेत आणि राज्य शासनाचा महसूल वाढून तिजोरीत भर पडणार आहे. वन नेशन वन इलेक्शन या संकल्पनेतून या एक राज्य एक नोंदणी ही प्रणाली किंवा योजना कशी चालेल आणि याचे फायदे तोटे याबाबत येणारा काळच ठरवेल. पुन्हा भेटूया. धन्यवाद.